यांचा तिसरा अल्बम. आता का मला आज मुलीच भेटत नव्हत्या, मग कोण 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 मग यांना फोन केला, ते नेहमीच रेडी असतात.
नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही पाडग्याच्या पाड्याला आलो आहोत आणि इथे आमची शूटिंग आहे गणपतीची आणि फेऱ्यांचं गाणं आहे. आणि माझ्यासोबत आहे दामिनी. दामिनी, आपलं हे दुसरं अल्बम आहे.
हॅलो.
आणि मंडळी, तुम्ही मला या मागच्या ब्लॉगमध्ये जे आमचं गाणं झालं, खूप सारा प्रतिसाद आला तुमचा, thank you so much. आणि हे दुसरं आमचं अल्बम आहे आणि बोल,
नक्कीच तुम्ही आमच्या नवीन सॉन्गला तुम्ही खूप प्रतिसाद द्या. आज आमचा वेगळा अल्बम आहे आणि तो फेऱ्यांचा सॉन्ग आहे, त्याच्यामध्ये वेगळ्या स्टेप्स असणार आहेत आणि खूप धमाल येणार आहे.
आता कॅमेरा भिजवतात पोरं. तर कॅमेरा नमस्कार करून घ्या सर्वांनी. चला.
माझा असा लुक आहे आज ऑक्सिडाईजमध्ये मी आज वेअरिंग केलेलं आहे. आणि टिकली बघा, चंद्रकोरची टिकली शिवकालीन आहे आणि पूर्ण लुक फक्त टिकलीवर येतं. तर मंडळी, आता आमची शूटिंग चालू होणार आहे आणि सगळ्याजणी जमा झालेल्या आहेत या ठिकाणी. आणि हे बघा, आमची टीम पूर्ण आहे इथे रेडी. तर मंडळी, आमच्या या अल्बमला माझ्या नंदेच्या या जावा आहेत या दोन, आणि या नंदेशी आहेत, या पण नाऱ्यांच्याच आहेत. माझी नंदच नाऱ्यांची आहे. आणि आम्ही खूप धम्माल गेली सगळ्याही. काय बोलताय आजच्या अल्बम बद्दल?
आज खूप छान वाटला आल्याबद्दल.
पहिल्यांदा आलोय आम्ही, पण खूप मजा मजा आली.
आम्ही आधीपासून ओळखतो, आम्ही एकाच कॉलेजचे आहोत.
आम्हाला घेतलंय.
फेऱ्यांचं गाणे आमचं नक्कीच चालेल. साया म्युझिक या चॅनलला तुम्ही हा गाणं बघा. जसं लव लव लवशील या गाण्यावर तुम्ही प्रेम केलं आहे, त्या गाण्याला 5 मिलियन गेलं आहे.
Thank you so much.
मी आणि कंचनने ते गाणे केलं आहे शिवा म्हात्रेचं. हा गाणं पण शिवा म्हात्रेनेच गायलं आहे आणि सोनालीने. तर साया म्युझिकला जाऊन तुम्ही हा गाणं नक्की बघा.
आणि शिरडोनची आहे ही आणि आम्ही खूप धम्माल केली. कसं वाटलं आपला आजचा सॉन्ग, कसं वाटलं तुला?
आजचा सॉन्ग खूपच भारी होता आणि खूप मजा आली.
दादानी परत एकदा संधी दिलेली आहे आणि दादानी दादाच्या फेऱ्यांच्या गाण्यामध्ये आम्हाला घेतलेलं आहे आणि दादाबरोबर खूप मज्जा आली ह्या अल्बममध्ये.
जवळ यांच्याबरोबर यांचा तिसरा अल्बम. आता का मला आज मुलीच भेटत नव्हत्या, मग कोण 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 मग यांना फोन केला, ते नेहमीच रेडी असतात, त्यामुळे त्यांना घेऊन एक आज नवीन गाणं येते साया म्युझिकवरती. तुम्ही बघा गाणं, धमालेला ऐकाल तर मला फेऱ्यांचं गाणं आहे, Ganpati Bappa Morya.
Thank you so much. मंडळी, आता आम्ही निघण्याच्या तयारीला आहोत आणि श्यामदादा
बापू
सँडी भाऊ.
हाय. कॅमेरा उलटा पकडला.
आणि कसं वाटला आजचा व्लॉग? आणि तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. चलो बाय.